PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेच्या नियमात झाले नवीन बदल. तर कोणते बदल या योजनेमध्ये झालेले आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व इतर योजना याबद्दल माहिती पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी PM किसान आणि नमो सन्मान योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार असे दोन्ही मिळून वर्षाला 12,000 रुपये शेतकऱ्यांना देतात. राज्यातील शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत, परंतु या योजनेत नियमात आता काही बदल करण्यात आले आहेत. तर ते कोणते बदल आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर पहिला बदल आहे, PM किसान योजनेचा लाभ हा एकाच कुटुंबातील पती पत्नी या दोघांपैकी एका व्यक्तीला किंवा 18 वर्षे वय पूर्ण असलेल्या मुलांना लाभ घेता येतो. उतार्यावर 2019 पूर्वी जमीन खरेदी केल्याची नोंद असेल किंवा वारसा हक्काने लाभ असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर एका कुटुंबात एकाच व्यक्तीला लाभ घेता येणार आहे. नंतर दुसरा नियम आहे, योजनेचा अर्ज करण्यासाठी पती पत्नी आणि मुलांचे आधार कार्ड अनिवार्य करण्यात आले आहे. तर कोणाचाही फॉर्म भरायचा असेल तर सर्वांचे आधार कार्ड द्यायला लागते. तर तिसरा आहे, सरकारी अथवा निमसरकारी नोकरी असलेल्या किंवा टॅक्स भरणाऱ्या व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जो व्यक्ती सरकारी कामावर आहे, जो व्यक्ती टॅक्स भरतो त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर हे आहेत नियम. तर नवीन अर्ज भरण्यासाठी कागदपत्रे काय काय लागतात? सातबारा 8, पती पत्नीचे आधार कार्ड आणि लाभार्थी शेतकऱ्यांचा फेरफार दाखला आणि तेथील फॉर्म, ही सर्व कागदपत्रे लागतात. तर हे नियम आहेत PM किसान आणि नमो शेतकरी योजनेत.